नमस्कार मित्रांनो, मराठी रंग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या रविवार स्पेशल जबरदस्त एपिसोडमध्ये मित्रांनो मालिकेमध्ये आपण पाहतोय की प्रतिमाला आता महिपत दिसल्यामुळे खूपच मोठ्या सत्याचा उलगडा आता होणार आहे. म्हणजेच की प्रतिमाची सगळी स्मृती परत आली आहे आणि प्रतिमाने रविराजला सगळं काही सत्य सांगितलं. म्हणजेच की प्रतिमाने रविराजला सांगितलं की तो आता आलाय आणि त्याने माझ्या चेहऱ्यावरती जळकं लाकूड मारून त्याने मला मारण्याचा प्रयत्न केला. पण मात्र प्रतिमाला ही गोष्ट आठवली नसते, महिपतने तिला ॲक्सिडेंटच्या आधी मारलं की ॲक्सिडेंटच्या नंतर मारलं, आणि हीच भीती आता प्रिया आणि नागराज दोघांच्याही मनामध्ये असते. मग आता प्रतिमाची स्फूर्ती तर थोडी थोडी परत येतच असते, पण मात्र प्रतिमाला अंधुकसं असं दिसत असतं. पण मात्र प्रिया नागराज यांच्या दोघांच्या मनामध्ये ही भीती असते की प्रतिमाला महिपतचा चेहरासुद्धा आठवणार आणि प्रतिमाने महिपतला पाहिलंय म्हटल्यानंतर तिने त्याला ओळखलं सुद्धा. मग त्याच्यानंतर रविराजने आता स्केच आर्टिस्टला बोलवून घेतलेलं असतं आणि प्रतिमाकडून महिपतचं म्हणजेच की ज्याने प्रतिमाच्या चेहऱ्यावरती जळकं लाकूड मारलं त्याचं स्केच आता काढून घेणार असतो आणि प्रतिमासुद्धा त्याचं वर्णन करायला तयार होते. पण मात्र जेव्हा रविराज स्केच आर्टिस्टकडून इकडे आता महिपतचं स्केच काढून घेणार असतो ते पाहता प्रिया आणि नागराज दोघांचीही पायाखालची जमीन सरकते. म्हणजेच की आता नागराजला असं वाटत असतं, महिपतचा चेहरा दादासमोर आला तर माझ्यापर्यंत पोहोचायला त्याला कितीसा वेळ लागणार आहे. म्हणजे एकदा महिपत पकडला तर महिपतच्या तोंडून खरं सत्य समजल्यानंतर नागराजसुद्धा पकडणार. मग आता नागराज आणि प्रिया यांच्या दोघांच्याही मनामध्ये हे वेगळीच भीती असते. मग त्याच्यानंतर त्यांच्या दोघांच्याही डोक्यात एक आयडिया येते आणि नागराज आता म्हणतो की माझ्याकडे झोपेच्या गोळ्या आहेत, तू किचनमध्ये जा आणि लवकर दुधाचा ग्लास भरून आण. तर मग त्याच्यानंतर ते दोघेही आता दुधाचा ग्लास भरून आणायला लागतात. नागराज प्रिया हे दोघेही मिळून आता त्या प्रतिमाच्या दुधाच्या ग्लासमध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स करतात आणि प्रिया आता इकडे प्रतिमाला दुधाचा ग्लास द्यायला आल्यानंतर प्रतिमाला घडलेल्या प्रकरणामुळे खूपच अस्वस्थ असं वाटत असतं. त्याच्यामुळे प्रतिमाला काहीही खावं प्यावंसं नसतं वाटत, म्हणून प्रतिमा आता ते दूध प्यायला सुद्धा नकार देते. प्रिया प्रतिमाला बळजबरीने दूध पाजू लागते, पण मात्र तेवढ्यात प्रतिमाचा हात लागतो आणि तो दुधाचा ग्लास खाली सांडतो. मग त्याच्यानंतर दुधाचा ग्लास खाली सांडल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेल्या त्या झोपेच्या गोळ्यासुद्धा दिसायला लागतात, कारण त्या गोळ्या विरघळलेल्याच नसतात. ते सगळं रविराज पाहतो आणि प्रियाला लगेच विचारतो, त्याच्यामध्ये काही मिक्स केलंयस का? त्याच्यावरती प्रिया आता घाबरत घाबरत म्हणत असते, नाही बाबा, मी मोठी साखर टाकली होती, तीच विरघळली नाहीये बहुतेक. प्रिया तेव्हासुद्धा आता मार्ग काढते आणि तिथेसुद्धा वाचते. पण मात्र नागराज आणि प्रिया यांच्या दोघांचंही आता वेगळंच सुरू असतं. त्यांना काहीही करून प्रतिमाला मारायचं असतं म्हणजे मारायचं असतं, कारण उद्या जर स्केच आर्टिस्ट घरी आला आणि प्रतिमाने महिपतचं वर्णन केलं तर नागराज पकडणार अशी नागराजला खूपच मोठी भीती वाटत असते.
पण मात्र प्रिया आणि नागराज यांच्या दोघांना ही गोष्ट माहिती नसते. काही जरी झालं त्यांचं तरी त्यांचं एक एक करत पितळ उघडं पडणारच आहे. शेवटी खोटं हे खोटंच असतं. त्यानंतर आता इकडे सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही वेगळं सुरू असतं. म्हणजे अर्जुनला सुद्धा सायलीच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, म्हणजे सायलीच्या मनामध्ये अर्जुनबद्दल प्रेमाच्या फिलिंग्स आहेत की नाही हे जाणून घ्यायचं असतं. आणि सायलीला सुद्धा अर्जुनच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, म्हणजे अर्जुनला सुद्धा ती आवडते की नाही आणि अर्जुनच्या मनामध्ये सुद्धा तिच्याबद्दल प्रेम आहे की नाही हे दोघेही आता जाणून घेत असतात. आणि ही गोष्ट प्रियाला समजलेली असते की अर्जुनच्या मनामध्ये सायलीबद्दल प्रेम आहे आणि अर्जुन आता सायलीला प्रपोज करतोय. आणि ही गोष्ट पाहता प्रियाचा खूपच मोठा जळफाट होत असतो आणि अर्जुनच्या मनातल्या भावना या प्रियाला सायलीपर्यंत पोहोचू द्यायच्या नसतात. मग तसाच आता अर्जुन एक एक करत प्लॅनसुद्धा करत असतो. एकदा प्रिया तर अर्जुनला एका गार्डनमध्ये बोलवून घेते आणि तेव्हाच तिला ही गोष्ट समजलेली असते की अर्जुनच्या मनामध्ये सुद्धा सायलीबद्दल भावना आहेत म्हणून. मग त्याच्यानंतर अर्जुन आणि चैतन्य दोघेही मिळून एक प्लॅन करतात. म्हणजे एक सायलीला लेटर लिहितात आणि त्याच्यावरती Mrs Sayali I love you असं लिहितात. मग अर्जुन आता घाबरत घाबरत का होईना पण मात्र ते लेटर आता किचनमध्ये नेऊन ठेवतो. जसं की सायली आता जेव्हा तिथे भांडी स्वच्छ करण्यासाठी जाईल तेव्हा तो कागद सायलीला दिसेल आणि सायली तो वाचेल. तो कागद वाचल्यानंतर सायली जर हसली तर अर्जुनला समजणार की सायलीच्या मनामध्ये सुद्धा प्रेम आहे म्हणून. पण मात्र अर्जुन जसं ठरवतो तसं काहीही होत नाही. प्रियाने आता चोरून चोरून चैतन्य आणि अर्जुन यांच्या दोघांचंही बोलणं ऐकलेलं असतं. म्हणजे जेव्हा अर्जुन ते सायलीला लेटर लिहित असतो तेव्हा ते सगळं प्रियाने पाहिलेलं असतं. आता प्रियाच्या हातामध्ये तर एक आयतं कोलीत लागलेलं असतं. प्रियाला हे सगळं समजल्यानंतर प्रिया लगेच विचार करू लागते की नेमकं मला आता कसं काय करता येईल, अर्जुनचा प्लॅन कसा उधळून लावता येईल. प्रिया अस्मिताच्या रूममध्ये असताना तशीच प्रियाला एक किराणा वानाची यादी दिसते. प्रिया आता त्यातला एक कागद घेते, त्याच्यानंतर किचनमध्ये येते. अर्जुनचं सायलीला लिहिलेलं I love यूचं लेटर प्रिया आता तिच्याकडे घेते आणि ती वान सामानाची यादी तिथे ठेवून देते. मग त्याच्यानंतर इकडे अर्जुनला तर वेगळीच भीती असते की मिसेस सायली जेव्हा माझी चिठ्ठी वाचतील तेव्हा त्या घर सोडून निघून जातील का, आणि जर त्या हसल्याच नाही तर. पण मात्र चैतन्य अर्जुनला धीर देत म्हणत असतो, तू टेन्शन नको घेऊ, तुझं प्रेम होईल सक्सेस. ते दोघीही आता तिथे सायलीच्या बाजूला असतात आणि सायली चिठ्ठी कधी उघडतीये याची वाटच बघत असतात. मग त्याच्यानंतर सायलीचं आवरतं. सायली आता ती चिठ्ठी पाहते आणि चिठ्ठी उघडून पाहते, पण मात्र त्याच्यात तर वान सामानाची यादी असते. सायली काहीही रिॲक्शन देत नाही आणि जुना कागद म्हणून तो फाडून फेकून देते. हे सगळं पाहता अर्जुनला असं वाटतं की सायलीने I love यूची चिठ्ठी फाडली आणि फेकून दिली. मग अर्जुनच्या हृदयाचे सुद्धा तुकडे तुकडे होऊन जातात आणि अर्जुन सुद्धा शांत होतो. अर्जुन आता खूपच डिस्टर्ब होतो, पण मात्र चैतन्यला हे काहीतरी वेगळंच वाटत असतं. मग चैतन्याच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. चैतन्य आता त्या डस्टबिनमध्ये येतो आणि त्यातले कागदाचे तुकडे आता इकडे अर्जुनकडे घेऊन येतो. चैतन्य अर्जुन दोघेही मिळून ते कागदाचे तुकडे पाहतात, पण मात्र त्यांना असं समजतं की ती वाहन सामानाची यादी आहे. पण मात्र त्यांच्या दोघांच्याही ही गोष्ट लक्षात आलेली नसते की नेमकं त्यांनी लिहिलेलं लेटर कुठे आहे.
मग त्याच्यानंतर सायलीला सुद्धा आता इकडे अर्जुनच्या मनामध्ये काय हे जाणून घ्यायचं असतं. तशी सायली विचार करत असताना ती मधुभाऊंकडे जाते आणि मधुभाऊंना विचारत असते की मधुभाऊ, तुमचा तर प्रेमविवाह होता ना, मग तुम्ही तुमच्या मनातल्या भावना कशा व्यक्त केल्या? तर मग मधुभाऊंकडनं आता सायलीला समजलेलं असतं, मी गाण्यातून माझ्या मनातल्या भावना व्यक्त केल्या, म्हणजेच मी एक गाणं म्हणालो आणि त्याच्यानंतर तिने सुद्धा तिच्या मनातलं उत्तर मला गाण्यानेच दिलं. मग आता सायलीला ही सगळी आयडिया आल्यानंतर सायली तशीच आता अर्जुनकडे त्यांच्या रूममध्ये येते आणि अर्जुनला आता म्हणत असते की सर, मी तुम्हाला एक गाणं गाऊन दाखवेल आणि तुम्ही त्या गाण्याचा अर्थ सांगायचा, समजून घ्यायचा. पण मात्र सायलीला ही गोष्ट सुद्धा चांगलीच माहिती असते की अर्जुनला मराठी फारशी गाणी येत नाहीत म्हणून. मग आता सायली एक मराठी गाणं म्हणते, पण मात्र ते अर्जुनला काही समजत नाही आणि त्याला त्याचा अर्थसुद्धा कळत नाही. मग त्याच्यामुळे आता सायली खूपच दुःखी झालेली असते. अर्जुन त्याचा अर्थ समजून घेण्याचा खूप प्रयत्न करतो, पण मात्र तो त्याचा अर्थ काहीतरी वेगळाच लावत असतो आणि अर्जुनला आता अर्थ समजला नाहीये हे पाहता सायलीसुद्धा खूप दुःखी होते. त्याच्यानंतर अर्जुनला काहीही करून आता सायलीच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय हे जाणून घ्यायचंच असतं. अर्जुन त्याच रात्री उठतो आणि आता चैतन्याच्या जवळ येतो. अर्जुन चैतन्याला उठवतो आणि आता इकडे हॉलमध्ये घेऊन येतो. मग त्याच्यानंतर अर्जुन चैतन्याला विचारत असतो, काहीतरी प्लॅन कर. ते दोघेही एकमेकांशी बोलतच असतात, पण मात्र तेवढ्यात तिथे पूर्णाजी येते. पूर्णाजी त्यांच्या दोघांनाही झोपायला जायला सांगत असते, पण मात्र आता इकडे चैतन्य पूर्णाजीला म्हणतोय की आम्ही केसबद्दल डिस्कस करतोय, म्हणजे अर्जुनला एक केस सॉल्व्ह करायची आहे, नेमकं समोरच्या बाईच्या मनामध्ये काय आहे हे त्याला जाणून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर अर्जुनला सुद्धा समजतं पूर्णाजीला या गोष्टीचा खूप एक्सपिरियन्स आहे, मी पूर्णाजीकडून नक्कीच विचारू शकतो. मग त्याच्यानंतर अर्जुन पूर्णाजीला तिथे बसवतो आणि तिला विचारत असतो, मला एका बाईच्या मनामध्ये काय आहे ते जाणून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांच्या दोघांचाही डिवोर्स होणार आहे आणि नेमकं त्या बाईच्या मनामध्ये त्याच्याबद्दल प्रेम आहे की नाही ते कसं जाणून घ्यायचं. मग आता पूर्णाजी लगेच त्यांच्या आधीच्या गमती जमती चैतन्य अर्जुन यांच्या दोघांनाही सांगू लागते. पूर्णाजी सांगत असते की तुझ्या बाबांना निळा कलर खूप आवडायचा, मम्मी बाहेर जाताना प्रत्येक वेळी निळ्या कलरची साडी घालून जायचे, कारण की आपल्या नवऱ्याला जे काही आवडतं तसंच बाई करत असते. मग अर्जुनला पूर्णाजीने हे सगळं सांगितल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये सुद्धा एक वेगळाच प्लॅन येतो. अर्जुन आता चैतन्याला म्हणतो की मला हिरवा कलर खूप आवडतो, मग उद्या तू मिसेस सायलीना असं दाखवून द्यायचं की अर्जुनला हिरवा कलर किती आवडतो आणि मग जर त्या उद्या हिरव्या कलरची साडी नेसून आल्या तर आपण समजायचं की मिसेस सायलींच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल प्रेम आहे. चैतन्य आता सायलीला ही गोष्ट पटवून देखील देतो की अर्जुनला हिरवा कलर किती आवडतो. मग त्याच्यानंतर सायलीला सुद्धा समजतं मी हिरव्या कलरची साडी घालूनच त्यांच्यासमोर जाते. त्याच्यानंतर सायली आता हिरव्या कलरची साडी घालून अर्जुनच्या समोर येते आणि अर्जुनला तर आता कन्फर्मच होतं की सायलीच्या मनामध्ये सुद्धा त्याच्याबद्दल प्रेम आहे म्हणून. आणि अर्जुन सुद्धा आता सायलीला पाहता लगेच स्माईल देतो आणि त्याच्यामुळे सायलीला सुद्धा समजतं. सायली आणि अर्जुन यांच्या दोघांच्याही सगळं काही लक्षात आलेलं असतं की त्यांच्या दोघांचंही एकमेकांवरती किती प्रेम आहे. तसाच आता सायली खूप मोठा प्लॅन करते आणि अर्जुनला एका कॅफेमध्ये न्यायचं ठरवते. पण मात्र सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही ही गोष्ट माहिती नसते की इकडे आता वेगळाच तमाशा होणार आहे. प्रियाने काहीही करून आता त्यांच्या दोघांचेही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधायचे म्हणजे शोधायचे असं ठरवलेलंच असतं. तशीच प्रिया आता त्यांच्या दोघांच्याही रूममध्ये येते आणि ते पेपर्स शोधू लागते. तेवढ्यात प्रियाच्या हाताला ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स लागतात सुद्धा. प्रिया आता घरी सगळ्यांच्या समोर येते आणि ते पेपर्सचं सत्य सांगते. म्हणजेच की प्रियाने आता यावेळी असा प्लॅन केलेला असतो, कल्पना व सगळ्यांना खरं पटणार की आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही लग्न म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. पण मात्र जेव्हा सगळ्यांना सत्य समजतं, जेव्हा सायली निडरपणे आता अर्जुनला गुडघ्यावरती बसून प्रपोज करते आणि सायलीने असं केल्यानंतर अर्जुनसुद्धा सगळ्यांच्या समोर सायलीचं प्रपोज एक्सेप्ट करतो. मग आता सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचंही असं झाल्यानंतर प्रियाची तर बोलतीच बंद होते आणि घरातल्या सगळ्यांना हे सगळं पाहता खूप आनंद होतो. मग सायली अर्जुन हे दोघेही सगळं सत्य आता घरच्यांना सांगून देतात. मग पूर्णाजी आता ते सगळं विसरून आता नव्याने सुरुवात करायची अशी सायली आणि अर्जुनला सांगते आणि सायली अर्जुन यांच्या दोघांचे परत लग्न करून देणार असते. तर मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.